आता बाई आले तुम्ही? तुला काय वाटलं का आम्ही येतो आता रात बेरातपर्यंत? नाही, मी मस्त मजा करून येतो, मस्त घुमून फिरून येतो, घरी इकडे एकटं राहते नाही हा घर सोडून. आता बाई तसं नाही, आम्ही जात नव्हतो, पण या धैर्याले कनी अचानक तापच येऊन गेला आता बाई, म्हणून जावं लागलं. ए चुप, तू या मजा मस्तीसाठी मनातवाले बिमार पाडशील काय? हं? काही बी सांगता त्याच्या बिमारीचं नाटक करता. मदन काहीच नाही बोलून राहिला तू बी. हा ते तुम्ही गेले कुठं होते तेवढं सांगा फक्त मला. ते खोटं नाटक बोलून राहिली आणि तू चुपचाप उभा आहे मूर्तीसारखा, जराही तिचा विरोध करत नाही. अय काहून अशी बोलतं म्हणून? हं?
आई ते काय आपलं आपलं, अं, काय बोलू मी, काय बोलू आई? अं, झालं काय परी परीचा तापगीप उतरला?
काय मदन आपला डुपलांग डुबलंग गुगलंग करून राहिला तो बी. हा हो तू सांग मले, एक दिवस तुझ्यावर घराची जिम्मेदारी टाकली, एक दिवसही तुझ्या घरी राहणं झालं नाही का तुला कोण? चांगलं घर पाहणं झालं नाही का तुला कोण? हं? कुठं गेली होती, कुठं गेली होती तू, कुठं गेली होती एवढ्या दुपारी लेकराला घेऊन? हं? सकाळीच तर साजराच होता तो, कायचा ताप आला त्याले? सकाळीच तर साजरीच बोलत होती, मा धैर्याला काही होत नाही, मा धैर्य मस्त खाते न मस्त झोपते. हं? आणि अचानक ताप येऊन गेला काय त्याले? शिकवतो काय मले, शिकवतो मले मले? आता बाई ते थोडस सामान घे- घे- घेवायचं होतं अं, म्हणून गेलो होतो. हो सामान घेवायचं होतं. अजून एक खोटं काय घेवायचं होतं, काय आणलं मग दाखव. आता बाई ते भेटलं नाही. सांगू तुले आता, सांगू तुले भेटलं नाही वाली, खोट्यावर खोटं खोट्यावर खोटं बोलून राहिली, खोट्यावर खोटं बोलून राहिली. हं? एक दिवस जिम्मेदारी टाकली घराची तुझ्यावर, ते पुरी झाली नाही तुला ना आता. आ बरं झालं नशीब चांगलं, नाही तर इकडे मागच्या लाईनीमध्ये, मागच्या लाईनीमध्ये त्या गाईवाल्याच्या लाईनीमध्ये चोरी झाली म्हणते, आणि तेच इकडे आले असते तर इकडे झाली असते घराची चोरी, तर कोणा भरून दिलं असतं, आणली असती का त्या मायबापाच्या घरून पुरा जेवढं चोरी गेलं तेवढं दिली असती का भरून तू? हं? नाही झाली ना पण आत्याबाई चोरी, तुम्ही असं काहून बोलता? नाही झाली ना, जे नाही झालं त्याच्यावर बोलून काय फायदा? हो हो बरोबर आहे, जे नाही झालं त्याच्यावर बोलून काय फायदा, पण तुला घराची जबाबदारी तावर होती आज, तू कुठं बाहेर चरायला गेली होती सांग मला एवढं.
आई येऊ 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 ललिता येऊ, मी घरी आलो जेवाले, मी घरी आलो जेवाले तर म्हणते आता कोणी घरी नाही म्हणते, आता घरीच राहा म्हणते तुम्ही म्हणते, जाऊ नका म्हणते दुकानात म्हणते. मी म्हणलं हो हो ठीक आहे ललिता ठीक आहे, आता मी नाही जात दुकानात, बोललीले बोलावलो दुकानात ठेवलो होतो त्याला. हं? ठीक आहे म्हटलं, ये होय ललिता ये होय. मग थोड्या वेळानं म्हणते आता जेवण खाऊन झालं म्हणते, आता म्हणते आता चला म्हणते आपण म्हणते पिक्चर पाहायला जाऊ म्हणते. येईन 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 होय आई, येईन होय ललिता होय मले पिक्चर पाहायला नेलं तर येईन.
मदन तिनं तुला नेलं, तू गेला तिच्या मागं. हा तुला ना काय अक्कल, तुला नव्हती का अक्कल, तुला विरोध नाही करता आला का तिचा? हं? घरी कोणी नाही आता आपण बाहेर कसं जाऊ म्हणून तिनं चाल म्हणलं का गेला तिच्या मागं. हं? मुंडी हलवत हलवत नाही नंदी बैल.
आई हे मले कशाच्या कशा शपथा शपथ शपथा देते, माहीत तर नाही, माई असं नाही तसं नाही, अशी मला ब्लॅकमेल करते ना आई, मला भाऊक करते ना हे मले, म्हणून मला तिचं ऐका लागते मला.
हम्म हो पिक्चर पाहायला गेली होती. हम्म त्या पोरीले बरं नाही, तिले आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. तुले म्हटलं घरी राह, तर तू पिक्चर पाहायला गेली होती. हम्म काढू का आता तुझ्या पिक्चर? आता बाई म्हटलं आता काय घरी कोण नाही तर म्हणलं पोरीले तर तापच होता ना, उतरून जाईन म्हटलं तर मग थोडस मग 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 हा मग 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 टुंग टुंग आता आता कशी जीभ अखट अटकली. हम्म आता बाई माफ करून द्या मला, माफ करून द्या. याच्या पुढे अशी गलती नाही करणार तुमची ललीता, नाही करणार.
आई आता
मोहन तुला मी पहिलेच म्हटलं होतं आता चुपचाप राहतो, आता फक्त माय, आता फक्त माय चालन काय. आता बाई आता काय करता तुम्ही, झाला ना तुम्ही बी आले आम्ही बी आलो, आता आता घरामध्ये झगडून काय करता. हम्म आता काय करू मी? आता तू बी गेली पिक्चर पाहून आली, मजा करून आली, आम्ही गेलो दवाखान्यात, मंदिरात दर्शन घेऊन आलो, दवाखान्यातून दवा घेऊन आलो. आता काय करायचं राहिलं मध्ये? हा आणि उद्या परवा अजून तसाच नाटक, मग तसाच होईन अजून. आता काय म्हणजे हर रोज घरामध्ये संताप, हर रोज घरामध्ये ड्रामे. हम्म मदन चल फोन लावतो सासूले आणि बोलाव पटकन इथं दोघाले बी. आते बाई आते बाई फोन नको लावा मग आईले, मग आईले फोन नको लावा, कामधंद्यामध्ये टेन्शन घेते मग ते, राहू द्या मला माफ करा. हम्म तवाही तशीच बोलली होती तू, नको नको फोन नको करा, मला माफ कर. किती वेळा तुला माफ करू, आता नाही ऐकत मी. मदन चल फोन लाव हिच्या माईले फोन लाव आणि दोघाले बोला, त्याले बी त्याच्या पोरीची करतोच सांगतो आणि त्याच्या संगत हाकलतो. आता हिले अद्दल घडवल्याशिवाय का नाही सुती नाही येणार. तर हिले माफ करू ना तर अजून हे दोन तीन दिवस झाले का अजून अशीच करा नाही, काय ना काही कांड करते, काय ना काही कांड करते, काय ना काही करत काय ना काही. लावला तू ना फोन मदन? लाव ना फोन, लाव ना, लाव ना फोन. आता फोन करायला बायकोची इजाजत पाहिजे का तुले?
हो, करतो नाही करतो, आत्ता फोन लावतो तिच्या आईला, आता फोन लावतो.
हॅलो
हॅलो मामीजी, अं, मी मदन मदन बोलून राहिलो.
जव जवाई बापू, हा बोला बोला जवाई बापू बोला. ललीता कुठं गेली? आणि येईन बाई गे हाय सगळे कसे आहे तब्येत तब्येत पाणी सगळ्याच्या?
मामीजी सगळं ठीक आहे, सगळ्याच्या तब्येता ठीक आहे, पण घरचं वातावरण ठीक नाही मामीजी. तर तुम्ही अं, आईनं फोन लावायला लावला मला, तुम्ही या, या लवकर मामाजीनं तुम्ही.
आ जवाई बापू काहून काय झालं जवाई बापू, असं अचानक आम्हाला बोलावून राहिले तुम्ही? काहून ललिताची तब्येत किब्येत ठीक आहे ना?
म्हटलं ना तुम्हाला मामीजी, तब्येत सगळ्याच्या ठीक आहे, पण घरचं वातावरण चांगलं नाही म्हणून म्हणतो तुम्ही लवकरात लवकर या इकडे दोघही जण, मामाजी आणि तुम्ही.
जवाई बापू काय झालं तर पण तेवढं सांगा तर मला, माझा जीव धडधड होऊन राहिला ना. हा काहून ललिताच्या इकून काही चूक झाली का? काय केलं तिनं? हॅलो येईन बाई. हा हा येईन बाई, काहून काय झालं, काय म्हणतात जवाई बापू? हो बरोबरच म्हणते तो, बरोबरच बोलला तो. या तुम्ही भाऊ आणि तुम्ही दोघही जण या बरं, इथं आल्यावर तुम्हाला कळन मग काय आहे काय नाही इथं. येईन बाई असं अचानक तुम्ही बोलावून राहिले, आता आमचे कामधंदे सोडून अचानक कसं येवावं आम्ही? तेवढं सांगा तर खरी तुम्ही, काय झालं? आपण फोनवर समाधान करून टाकू ना.
गोष्ट लय वाढली इन बाई, गोष्ट समोर लय समोर गेली, फोनवर समाधान नाही होऊ शकत. तुम्ही हुबे हुब या, तुम्ही दोघे जण या, गोष्ट करू आणि आला टाइम तर निर्णयच करून टाकू आज आता.
हा येईन बाई काय झालं सांगा तर खरी मले. हा मग मले चिंता वाटून राहिली. निर्णय कायचा निर्णय घ्यावाचा आहे बापा. आता तुमच्या घरचा निर्णय तुम्ही पहा ना, मग आ- आम्ही कायले त्याच्यामध्ये आ- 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 सगळेलेच बोलावल्या काय तर अं, मोठ्या मोठ्या सुनीच्या आई बापाले, लहान सुनीच्या आई बापाले बोलावल्या काय तर.
इन बाई मोठ्या सुनीचा आणि लहान सुनीचा इथं विषयच नाही, निर्णय फक्त आपल्याला ललिताचा घ्यावाचा आहे, मा मंजोट सुनीचा. म्हणून तुम्ही आणि भाऊ काही विचारपूस न करता मी म्हणून राहिली, तुम्ही या, मग काय ते मी सांगतो तुम्हाला फोनवर, की फोनवर काही मी सांगत नाही.
अरे बापा काय झालं आणि काय नाही तर सांगाय नाही बापा. अरे बा एवढं तर सांगा येईन बाई काय झालं? हा काय केलं ललितानं, तिचा काय निर्णय घ्यावाचा आहे तुम्हाला तर? हं?
या ना तुम्ही, या तुम्ही, लागन तर तुमचे रोज पडन ना तर मी दोघाची रोज देऊन देईन. हो एक दिवसाचे दोघाची रोज देऊन देईन मी, पण तुम्ही या दोघे जण या, आज निर्णयच करायचा आहे आज आता.
नाही येईन बाई ते रोजाची गोष्ट नाही म्हणा, तो विषयच नाही, पण एक थोडंसं सांगा तर तुम्ही थोडंसं अं, काय मला थोडंसं तर पता लागला पाहिजे काय झालं काय नाही.
तुम्ही या ना घरी, या ना तुम्ही येईन बाई, या ना तुम्ही घरी, सगळंच पता लागते तुम्हाला, सगळंच माहित होते. या तुम्ही, चला मी ठेवतो फोन आणि तुम्ही लवकरात लवकर दोघे जण येऊन जा.
ठीक आहे येईन बाई, ठीक आहे ठीक आहे. काय झालं गड्या असं अचानक काऊन बोलावून घेतलं येईन बाई ना? हा मा घोडीनं काय केलं आणि काय नाही तर बापा येईनच काही ना काही कांड केलं असन. आता हे घरी येतेच आता, होका घेवाले गेले का माझं भेटते का नाही भेटत होका, आता येतेच घरी आता आणि म्हणते बोलावलं चाललोच होतो. काही येतेत बापा आता हे यायले होका भेटला का नाही भेटला काय माहित का माझा, बसले राहतील होका भेटेपर्यंत. काही येतेत घरी तर पटकन घरी येऊन जावं होतं. ललिताचा सासरा न सासू म्हण सासरा म्हणतो, ललिताची सासू न जवाई तर अं, तणख्यातच होते जसे, काय झालं न काय नाही तर.
दे डब्बा झाला, डब्बा झाला, दे डब्बा पटकन पटकन जातो.
भेटला का तो होका तुम्हाला?
हो भेटला, मस्त काम भेटलं, मस्त हो का भेटला. आठशे रुपये रोज आहे, आठशे रुपये. चार पाच दिवस आठ दिवस चालणार आहे. दे पटकन डब्बा, दे पटकन जातो.
ललिताचे बाबा एक समस्या आहे, डब्बा तर बनवला म्या पण
आता काय समस्या आहे तुला? एवढं चांगलं काम भेटून राहिलं तर तू समस्या सांगून राहिली. डब्बा बनवला आहे ना, आणि ते मग ते समस्या तू घरी राह आणि सोडवत बस, बस कोणती समस्या होय तर.
घरी नाही आपल्याला जावं लागन, जावं लागन आपल्याला.
हा काय बोलून काय राहिली ललिताची आई तू? जावं लागन? कुठं जावं लागन?
हो बरोबर बोलून राहिली मी. जवाई बापूचा फोन आला होता आणि जवाई बापून आपल्याला दोघाले बोलावलं आणि मग इनबाई बी बोलल्या, इनबाई बी तशाच म्हटल्या लवकरात लवकर या म्हणे दोघे जण, आपल्याला काय निर्णय करायचा आहे म्हणे ललिताचा, काय न काय नाही काय तर बापा काय माहीत. मला काही विचारलं म्या, लय विचारलं म्या, तर इथं आल्यावरच कळन म्हणे तुम्हाला म्हणे.
आता काय निर्णय करायचा मागीन? आता काय केलं ललितानं आता? हं जवळ बापूले न हिन बाईले फोनवर नाही सांगता आलं का काय होईन काय नाही तर? आता काम सोडून आता तिथंच येऊ का आता?
काय करता मग आता बोलावलं तर? मी तर किती विचारलं, म्या किती म्हटलं आम्हाला कामधंदे आहे म्हटलं, आमचं नाही येणं होत म्हटलं, काय निर्णय आहे तुम्ही काय आहे काय नाही तर काय समस्या आहे फोनवर तुम्ही समाधान करा म्हटलं, तर नाही म्हणे फोनवर समाधान होऊच नाही शकत म्हणे, गोष्ट लय दूर गेली म्हणे. असं म्हणायला लागले बाबा, तुम्ही इथंच या म्हणे, मग निर्णय करतो म्हणे. आता काय हो काय केलं काय नाही, काय झालं काय नाही तर काय माहित. म्हटलं हो बाबा ठीक आहे.
हट महाभीन, खरंच ललिताची आई आपल्या नशिबात नाही आहे पैसा नाही. आता मस्त आठशे रुपये रोजानं भेटलं होतं, आता मग दुसरा माणूस लागून जाईन, मग गेलं मग हे काम. हट महाभीन.
काहून उद्या आज सांगून द्या त्याला, उद्यापासून येतो म्हणा मी म्हणा. आणि अशाही म्हणाले बापा अजून ललिताची सासू अशी म्हणे म्हणे मी रोज देऊन देईन म्हणे तुमचा दोघाचा. म्हटलं ते गरज नाही म्हटलं एवढी म्हटलं, असं बोलली मी.
रोज देऊन देईन आपलं म्हणजे काय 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 समजते त्या येईन बाई, काय समजते स्वतःले? आपण काय मजूर जाऊ का तिथं रोज दिन?
बोलली ना मी, तिथे रोजाची गोष्ट नाही म्हटलं, रोजाचा विषय नाही म्हटलं, काय झालं ते सांगा म्हटलं.
चाल बुवा मग चालतं का मग? आता मी मग माणसाईले सांगून देतो मी उद्यापासून येऊन म्हणून.
हो चला मी दरवाजे गिलावतो, तुम्ही माणसाईले सांगून द्या उद्यापासून येतो म्हणून. आज जाऊन आजच येऊन जाऊ, राहू घेऊ नाही काय होते काय म्हणते काय नाही तर.
चाल बुवा मग आता भेटलं होतं मस्त माझी काय, चल लावते दरवाजे गिरवाजे, मी माणसाईले सांगून तिकडून सडकावर होतो, तू ये सडकावर, चाल.
हो एका पोरीचं लग्न करायचं आहे आणि ह्याच पोरीचं घराणं नाही संपून राहिलं. आ, काय झालं इन बाई सांगा आता तरी सांगा काय झालं, काय दे आम्हाला कायच्यासाठी बोलावून घेतलं एवढं अचानक?
विचारा ना तुमच्या पोरीला विचारून घ्या पहिले एक वेळा, मग मी सांगतो.
काय व काय झालं व ललिता, काय केलं तू? हं? काय म्हणते तुझी सासू, काय झालं?
काही नाही आई, काही नाही झालं, काहीच नाही झालं. ती लहानशी गोष्ट, एवढूशाच एवढं मोठं करते आत्या बाई, काही नाही झालं. असं लहानशीच गोष्ट होय का? लहानशाच मोठं करतो का मी? एवढी मोठी गोष्ट झाली आणि त्या गोष्टीला तू लहानशी म्हणून राहिली? खरं खरं सांग काय झालं? हा काय झालं सांग. काही नाही, काही नाही झालं असं म्हणू नको, जे झालं ते खरं खरं सांग आई.
इन बाई काय झालं तुम्ही सांगा.
येईन बाई काय झालं तर सांगा तुम्ही, स्पष्टपणे सांगा तुम्ही, कोणती चूक झाली आमच्या पोरीकून? आम्ही माफी मागतो, मी तिचा बाप, मी माफी मागतो, महापोरीच्या इकून मी माफी मागतो, कोणतीही चूक झाली असेल तर.
नाही भाऊ, तुम्ही माफी मागू नका. हे अशी ह्या अशा पोरीच्या ऐकून तुम्ही माफी मागू नका. आज तुम्ही माफी मागा, तुम्ही कमी कमी लेखल्या जाते. हेही माफी मागन ना तरी मी इथे माफ नाही करणार. तुम्ही तर बिलकुलच माफी मागू नका.
खरंच सांगा इन बाई काय झालं, काय केलं मला ललितानं? खरंच आम्ही दोघं बी लाजीरवाणी हाव. आमची पोरगी येत्या दिवशी काही ना काही करत राहते, तिचा स्वभाव आहे तसा. ती आता तिच्या ऐकून घडून जाते, तसं ते करत नाही पण घडून जाते. आता आम्ही माफी मागतो ना आमच्या पोरीच्या ऐकून. काय झालं? हं?
नाही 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 बाई भाऊ, तुम्ही माफी मागूच नका, ते माफी मागायच्या लायकीचीच नाही आहे. आता नातीनले मोठ्या पोराच्या पोरीले ताप आला, पलटून पलटून तिले ताप येऊन राहिला. तर आम्ही सगळेजण, तिचा सासरा गेला वावरात आणि पोरग सून आणि नातीन मी, आम्ही तिला दवाखान्यात घेऊन गेलो. आणि मग तिकून म्हटलं ताप तापच येत राहते म्हटलं इले, तर आमच्या कुलदेवीच्या मंदिरात गेलो दर्शनाले. तर इले म्हणलं मागून ललिताले म्हटलं आम्ही आता घरी कोणीच नाही हो म्हटलं, हा आम्ही बात येतो म्हटलं, तिकून घरात घरावर लक्ष ठेवजो म्हटलं, घरीच राहायचो म्हटलं, दुकानात गी जाजो नको म्हटलं आज म्हटलं, घरीच राहायचो आम्ही येतो ता येत वरी. हो म्हणे आता बाई ठीक आहे म्हणे, जातो मी, आम्ही रा, मी राहतो म्हणे घरी. मग हे बाई साहेबा मा पोराले घेऊन पिक्चर पाहायला गेली भर दुपारी, लेकरा लहान लेकराले घेऊन पिक्चर पाहायला गेली. आणि इकडे मोहल्ल्यामध्ये त्या खालच्या लाईनीमध्ये तिकडे चोरी झाली. ते बाजूची बाई म्हणे सांगायला आली, बाई बाई म्हणे समोता बाई चोरी झाली चोरी झाली, तू सून घरी नव्हती, आले का तुम्ही घरी? हा पाय, आणि जर आमच्याच घरी चोरी झाली असती तर कोण भरपाई करून दिली असती? येईन बाई एवढं तुमच्या पोरीला अक्कल नाही, घरी कोणी नाही, आपल्या भरोश्यावर घर आहे तर घरी राहिलं पाहिजे, पिक्चर पाहणं जरुरी होतं का हिचं? हा तेवढंच नाही भाऊ, तिकून आल्यावर मी इले विचारतो कुठं गेलती हो? म्हणते धेरेले ताप आला होता दवाखान्यात घेऊन गेलती. पाय एवढी हिची कमाल, हा लेकराले बिमार पाडते पिक्चर पाहासाठी, हिच्या मजा मस्तीसाठी काय गरज होती? आम्ही नस आम्ही घरी राहताना जाते, इले काय बाजाराले गिजाराले जावाले मना करतो, आज चालली जाते, पण असं घरी नसताना असं लपून छपून जावाची काय गरज आहे इले, अशी म्हणतो मी.
हो ललीता, आपल्यावर जिम्मेदारी असली तर जिम्मेदारी पुरी करावं आपण, असं घर सोडून नाही जावं. हा तुझी सासू राहिली, सगळे राहिले घरी तेव्हा जाती.
पण आई मी म्हटलं असतं ना माझ्या सासूला मी पिक्चर पाहायला जातो तर माझी सासू मला जाऊच नाही देत होती, आत्या बाई जाऊच नाही देत होत्या, म्हणून म्हणून म्हटलं घरी कोणी नाही आता, मग त्याला लावून चाललो गेलो होतो आम्ही. काऊन बाजारात तर जातच राहायचं, त्या डरा मानाला गेली होती ना तू बाजारात? हा तर मग मी काय जाऊ नाही दिली असते का तुले?
येईन बाई, एवढ्यानं माफ करा ललिताले, मी माफी मागतो तिच्या ऐकून, एवढ्यानं तिले माफ करा, हे पुन्हा नाही असं करणार ते आता.
नाही येईन बाई भाऊ, हे पहा तुम्ही मला गलत म्हणा म्हणा, काही फरक नाही पडत, पण ह्या टायमाला मी इले माफ करणार नाही, हिचा निर्णयच करतो, इले आताच्या आता संग घेऊन जा, इले घेऊन जा, इले सबक शिकवा, इले चांगल्या जबाबदाऱ्या शिकवा आणि मग माघारी पाठवा.
असं कसं बोलता येईन बाई तुम्ही? एक जवान पोरगी मा घरी आहे, तिचं लग्न करायचं आहे आणि आता लग्न झालेली पोरगी घरी बसून ठेवू काय? काय म्हणून समाज मले, गावातले लोक काय म्हणून, एका पोरीचं लग्न व्हायचं आहे आणि लग्न झालेली घरी बसली आहे, काय असर पडन? माई लग्न व्हायची पोरगी थेल मारल्या पडन, का यायची लग्न झालेली पोरगी काऊन बा घरी बसली आहे? नाही येईन बाई, असं नको करा, तिची गलती माफ करा आणि तिला इथंच राहू द्या. लागन तर तुम्ही जे शिक्षा देवाची ते शिक्षा द्या तिले, पण तुम्ही इथंच ठेवा तिले.
नाही येईन बाई नाही, इले लय चान्स दिले म्या. आता तुम्हाला मी फोन केला होता एक वेळा मधात, माहित असेल तुम्हाला का तुम्ही घरीच आहे काय, शिमल्याला नाही गेले काय?
हो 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 माहित आहे मला. काऊन बा मी विचारातच पडली बा, काय येईन बाई न मला काऊन असा फोन केला बा? शिमल्याला तर आमचं कोणी नाही राहत, पण मी विचारली नाही बा काऊन, ते काय प्रकरण होतं ते?
ते येईन बाई असं होतं, हे तुमची पोरगी इले जावाचं होतं घुमा फिराले शिमल्याले, हं? तर मले कशी सांगून गेली, माई आजी मरण पावली तिथं आणि मी चालली. आ लढ लडबड व्हायला लागले, लडबड व्हायला लागले. मी म्हटले आम्ही बी येतो. नाही तुम्ही एवढ्या दूर कायले येता, आम्हीच जातो दोघं जण. हे दोघं गेले जवाई, तुमचा जवाई तुमची पोरगी, हे दोघं गेले. मला डाऊट आला, म्हणलं तुम्हाला मग महापोरग म्हणते आई तू गेली तर नाही म्हणते, तर नाही गेली तर इथूनच फोन करून दे ना म्हणते मामीजीले मामाजीले, असं सांत्वन दे म्हणते, जरासा फोन करून घेईन. म्हणून मी तुम्हाला फोन केली तर तुम्ही असं सांगितलं तेव्हा मला समजलं, अरे म्हटलं हे मैसून लबाड बोलली, पण मी तुमच्याजवळ गोष्ट नाही येऊ दिली. घरी आली म्हणजे तिले चांगली जबरदस्ती करतो म्हटलं तर चांगली मी तिले चांगली फटकारली घरी आली, माफ करा माफ करा करे. आणि आता आठ दिवस नाही झाले तर अजून तिने तसंच केलं.
असं काय करू बापा आता इन बाई तुम्हीच सांगा आता, इलेच पाहत राहू का आमच्या त्या पोरीले पाहू, आता कोणाले पाहू तुम्ही सांगा. तर काही नाही, तुम्ही आता तिले आम्ही काही आमचा काही नकार नाही, काही ऐतराज नाही, तुम्ही जे शिक्षा देवाची ते शिक्षा द्या तिले, पण तुम्ही तुमच्याच घरी राहू द्या फालतू.
आता मी मी शिक्षा देऊच नाही शकत आणि मा शिक्षेला ते गिनत बी नाही, मजा करून येते ते म्हणे. मी काही बी बोलली ना ह्या कानानं ऐकते आणि ह्या कानानं सोडून देते. आता तुम्ही इले घेऊन जा आणि जे आहे ते तुम्ही तिला शिकवून द्या चांगली, आणि मग मा घरी आणून द्या.
ठीक आहे इन बाई, ठीक आहे. ललीता चल भर बॅग, चल जाय. आणि धैर्याला नेतो नको, त्याला घरी इथंच राहू दे.
मदन तो राहणार नाही, तो लहान आहे तो. हो दिवसभर तर राहून जाते पण रातच्याला तो तिच्या बगैर राहत नाही. हो त्याला काहून तिच्यापासून दूर करा, त्याची आई वय किती झालं तर जाऊ दे तिच्या संग नेते ते. हो.
जाय बापा ललीता, कर तयारी, चाल.